आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
काय सांगाल, आज इंद्रजित इतिहासतज्ञ इंद्रजित सावंत यांना धमकीचा फोन आलाय, कसं बघताय या फोनकडं, या धमकी इशाऱ्याकडं?
इंद्रजीत सावंत हे आजपर्यंत सत्य इतिहास मांडले मांडत आलेले आहेत आणि ते जे सत्य मांडतात त्याला उत्तर द्यायला या समोरच्या लोकांच्याकडं काहीच नाही आहे. म्हणजे आजपर्यंत यांनी जो खोटा इतिहास मांडला आहे तो खोटा इतिहास पुसण्याचं काम इंद्रजीत सावंत हे करत आहेत. त्यामुळे त्यांना कसं थांबवायचं, तर ह्या धमक्या देऊन ते थांबतात का बघायचं, त्यासाठी केलेला हा प्रयत्न आहे. पण या असल्या धमक्यांना इंद्रजीत सावंत हे कधीही भीक घालणार नाहीत. उलट ते चांगल्या जोमानं इथून पुढं नक्कीच काम करतील. आणि तो जो कोण नागपूरचा जो कोण आहे कोरटकर का कोण, तो त्यांना जे धमकी दिला की कुठं आहेस तू, येऊन तिला दाखवतो, तर इंद्रजीत सावंतांच्या वतीनं त्यांची धमकी मी स्वीकारतो की दम असेल तर तू इथं कोल्हापुरात येऊन दाखव. आम्ही सुद्धा छत्रपती शिवराय यांच्या या सह्याद्रीच्या कुशीतले मावळे आहोत. कोल्हापुरी हिसका काय असतो हे कोल्हापुरी पायतान हातात घेऊन तुला दाखवतो आणि तुझ्यात यायची धमक नसेल तर तसं सांग, आम्ही नागपूरमध्ये येऊन आमचा कोल्हापुरी हिसका काय असतो ते दाखवतो. ही जी व्यक्ती आहे तर ही व्यक्तींना ही प्रवृत्ती आहे, त्यानं जे दोन समाजामध्ये तो तेढ निर्माण करण्याचा जो प्रयत्न केला आहे, म्हणजे ब्राह्मण मुख्यमंत्री आहे आणि त्याच्याखाली तू काम करतोस म्हणजे तुला दाखवतो, म्हणजे हाच माज कशातून आला. छत्रपती शिवरायांच्याबद्दल त्यानं जे वक्तव्य केले, तुमचा छत्रपती पळून गेला असं त्यानं वक्तव्य केलेलं आहे. म्हणजे जेम्स लेनचं समर्थन करणारी ही प्रवृत्ती आहे, ही प्रवृत्ती वेळीच ठेचली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि इंद्रजीत सावंत हे इथून पुढं असाच इतिहास मांडत राहतील आणि त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत हे या निमित्तानं सांगतो.
या.